आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एम डी ड्रग्ज तस्करी करणाऱ्या मुख्य आरोपीस अटक करत महत्त्वाची कारवाई केली. दरम्यान या उल्लेखनीय कारवाईसाठी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नासिकरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाच्या त्यांच्या दालनात विशेष सत्कार केला. डीबी पथकातील सर्व अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र प्रदान करून त्यांच्या कार्याची दखल घेतली. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रस्त्यावर संशयास्पद स्थितीत वर्ना कार आढळल्याने गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, हेड कॉन्स्टेबल विजय टेमगर, अविनाश देवरे, पोलीस कॉन्स्टेबल नितीन भामरे, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे आणि विशाल कु कुंवर यांनी तत्परतेने कारवाई करत ती कार थांबवली. गाडीची झडती घेतली असता कारमधून एकोणतीस ग्रॅम एम डी मॅफेड्रॉन ड्रग्ससह मुख्य आरोपी राहुल सोनवणे व त्याचा साथीदार केतन पोहले यास ताब्यात घेण्यात आले. विशेष म्हणजे राहुल सोनवणे हा एम डी ड्रग्ज प्रकरणात अनेक दिवसांपासून पोलिसांना पाहिजे होता. या उल्लेखनीय कारवाईसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक नासिकरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाच्या त्यांच्या दालनात विशेष सत्कार केला. गुन्हे शोध पथकातील सर्व अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र प्रदान करून त्यांच्या कार्याची दखल घेतली. या कारवाईमुळे शहरातील ड्रग्ज विरोधी लढ्यात पोलिसांनी पुन्हा एकदा आपली सजगता आणि कार्यक्षमता सिद्ध केली असून नागरिकांकडूनही या कारवाईचे कौतुक होत आहे. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.